माझ्या येशूची अपरम प्रीती, मला नाही कशाची भीती. माझ्या येशूची अपरम प्रीती, मला नाही कशाची भीती. क्लेश संकट मरण नग्नता उपोषण, ख्रिस्ता संगे विजय प्राप्ती. क्लेश संकट मरण नग्नता उपोषण, ख्रिस्ता संगे विजय प्राप्ती.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्रशास्त्र बायबलमधील मत्तय लिखित शुभवर्तमान ह्याचं चौदावा अध्याय आणि तेहतीसाव्या वचनात आपण असे वाचतो, तेव्हा जे तारवात होते ते त्याच्या पाया पडून म्हणाले, आपण खरोखर देवाचे पुत्र आहात. एके दिवशी संध्याकाळी प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना तारवात बसून पलीकडे जाण्यास सांगितले. मात्र समुद्रात वारा असल्यामुळे तारू लाटांनी हैराण झाले होते. तेव्हा रात्रीच्या चौथ्या प्रहरी येशू समुद्रावरून चालत त्यांच्याकडे आला. शिष्य त्याला पाण्यावरून चालताना पाहून घाबरले. तेव्हा येशू त्यांना लगेच म्हणाला, धीर धरा, मी आहे, भिवू नका. या घटनेत ज्याप्रमाणे समुद्राच्या मध्यभागी असलेल्या जोरदार वाऱ्यामुळे शिष्यांची होडी लाटांनी हैराण झाली होती, त्याचप्रमाणे आपल्या जीवनात अनेक प्रकारचे अपघात, संकटे, रोग आणि इतर अनेक प्रकारच्या समस्या येतात. अशा वेळी माणसांना आधार नसतो आणि ज्यांना मदत मिळते तीही निरुपयोगी असते, कारण ते मदत करणारे स्वार्थी असतात. प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावरती बलिदान झाले ह्यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचे तारण व्हावे आणि ख्रिस्ताबरोबर निरंतर सहभागितेत राहावे. तो त्यांचे जीवन शांती आणि आनंदाने भरतो, जेथे भीतीला जागा राहत नाही. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने तुम्हालाही असेच जीवन लाभो, हीच परमेश्वराकडे प्रार्थना. आमेन.
माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपत्तीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.